गेल्या काही वर्षात नैसर्गिक आपत्तींनी महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात हाहाकार माजवला. घरच्या घरं उद्ध्वस्त झाली. अशा वेळी घरं पुन्हा उभी करण्याआधी माणसांना धीर देऊन उभं करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न फाउंडेशनने केला. सांगली, कोल्हापूर, महाडमधल्या पूरग्रस्तांना आवश्यक ती प्रत्येक गोष्ट उपलब्ध करून देण्याचं काम फाउंडेशनने केलं. केरळमध्ये आलेल्या पूर परिस्थितीत फाउंडेशनतर्फे 100 डॉक्टर्सच्या टीमसोबत स्वतः डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेंनी जाऊन सलग 15 दिवस आपत्तीग्रस्तांना आरोग्य सेवेसोबत सर्व मदत पुरवली. आत्मीयतेचे संस्कार, सेवाभाव रक्तात असावा लागतो. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांकडे हे गुण आले त्यांचे वडील आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांकडून.